हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक एकशे सेहेचाळीस ते एकशे सत्तावन्न. यस्त्वात्मरतिरेव स्यात् आत्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टस्तस्य कार्यं न विद्यते. पण जो मनुष्य आत्म्याच्याच ठिकाणी रत असतो आणि आत्म्याच्या योगाने तृप्त असतो आणि आत्म्यामध्येच संतुष्ट असतो, त्याला काही कार्य राहत नाही. देखे असतेनि देहधर्मे एथ तोची एकु न लिंपे कर्मे जो अखंडित रमे आपण पाची. जे तो आत्मबोधे तोषला तरी कृतकार्यु देखे जाहला म्हणोनि सहजे सांडवला कर्मसंगू. पहा, जो निरंतर आपल्या स्वरूपात गढलेला असतो तोच एक या जगात देहधर्माने युक्त असूनही कर्माने लिप्त होत नाही, कारण की तो आत्मज्ञानाने संतुष्ट होऊन कृतकृत्य झालेला असतो, म्हणून त्याचा कर्माशी संबंध सहज सुटलेला असतो. नैव तस्य कृतेनार्थो नाकृते नेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः. इहलोकी त्याला कर्म केल्याने अथवा न केल्याने काही लाभ नाही. त्याला कोणत्याही प्राण्यापासून काही लाभ साधायचा नसतो. तृप्ती जालिया जैसी साधने सरती आपैसी देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. जववरी अर्जुना तो बोध भेटेना मना तवची यया साधना भजावे लागे.
पहा, ज्याप्रमाणे पोट भरल्यावर स्वयंपाक करण्याचा खटाटोप सहजच संपतो, त्याप्रमाणे आत्मानंदाच्या तृप्तीत कर्माची खटपट सहजच संपते. अर्जुना, जोपर्यंत अंतःकरणात ते ज्ञान उत्पन्न होत नाही तोपर्यंतच या साधनांची खटपट करावी लागते. तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर. असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. म्हणून सर्वदा अनासक्त होऊन कर्तव्य असं कर्म करीत राहा, कारण अनासक्त होऊन कर्माचरण करणारा पुरुष मोक्षपद मिळवतो. म्हणूनी तू नियतू सकळ काम रहितू, होऊनिया उचितू स्वधर्मे रहाटे. जे स्वकर्मे निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्य परतत्वता पातले जगी. म्हणून तू सर्व आसक्ती टाकून देऊन निरंतर उचित जो स्वधर्म त्याप्रमाणे वाग. अर्जुना, जे निष्काम बुद्धीने स्वधर्माचं आचरण करतात ते या जगामध्ये तत्वतः श्रेष्ठ अशा मोक्षाला पोचतात. कर्मणैव हि संसिद्धिम् आस्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि. कारण कर्माच्याच योगाने जनकादिकांना सिद्धी प्राप्त झाली. लोकसंग्रहाकडे दृष्टी देऊन देखील कर्म करणं तुला योग्य आहे. देखपा जनकादिक कर्मजात अशेख, न सांडिता मोक्ष सुख पावते जाहले. या कारणे पार्था होआवी कर्मी आस्था, हे आणि काही एका अर्था उपकारेल.
जे आचरता आपण पेया, देखी लागेल लोकायया, तरी चुकेल हा अपाया प्रसंगेची. देखे प्राप्तार्थ जाहले, जे निष्कामता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोकालागी. मार्गी अंधा सरिसा, पुढे देखणाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्मु तैसा आचरोनी. हा गा ऐसे जरी न कीजे, तरी अज्ञाना काय वोजे, तिही कवणे परी जाणिजे मार्गातेया. पहा, कर्म मात्राचा मुळीच त्याग न करता जनकादिकांना मोक्षाचं सुख मिळालं. अर्जुना, यास्तव कर्माच्या ठिकाणी आस्था असणं आवश्यक आहे. ही आस्था आणखीही एका कामाला उपयोगी पडेल, कारण आपण आचरण केलं असता या लोकांना तो कित्ता होईल आणि अर्थात सहजच त्यांची कर्मलोपाने होणारी हानी टळेल. पहा, मिळवायचं ते ज्यांनी मिळवलं आणि म्हणून जे निरीच्छ झाले त्यांना देखील लोकांना वळण लावण्याकरता कर्म करणं प्राप्त आहे. रस्त्याने आंधळ्याच्या बरोबर पुढे चालणारा डोळस मनुष्य आंधळ्याला सांभाळून घेऊन त्याच्या बरोबर चालतो, त्याप्रमाणे अज्ञानी पुरुषाला ज्ञानी पुरुषाने आपण आचरण करून धर्म स्पष्ट करून दाखवावा. अरे, असं जर ज्ञानी पुरुषाने न केलं तर अज्ञानी लोकांना काय कळणार आहे? त्यांना आपल्याला योग्य असलेला मार्ग कोणत्या प्रकारे समजेल? सांग पाहू. हरिओम.